नमस्कार, मी निलेश तुकाराम मोरडे, राहणार मंचर. मी एक शेतकरी आहे आणि शेतीबरोबर आयुर्वेदिक औषधाचाही छोटा फार व्यवसाय करतो आहे. परंतु आध्यात्मिक थोडीशी बाजू असल्यामुळे काही लोक मला नेहमी सतत प्रश्न विचारायचे, तर वास्तूबद्दल तुम्हाला काय माहीत आहे का? परंतु आपल्यालाच काही योग्य माहिती नाही, आम्हाला इतरांना सांगायचं काय? हा मनामध्ये सतत प्रश्न हा मनाला सलवत होता. परंतु अचानक एक दिवस फेसबुकला गुरुजींच्या या वर्गाची जाहिरात आली आणि तो वर्ग मी मोफत वर्ग जॉईन केला. आणि तो वर्ग जॉईन केल्याच्यानंतर मनामध्ये असणारे प्रश्न, बाबा आपण हे करू शकतो का, आपल्याला हे करता येईल का, अनेक जे काय सखोल माहिती आपल्याला जमेल का? परंतु मला गुरुजींचा मोफत वर्ग केल्यामुळं संत तुकाराम महाराजांच्या एका वचनाची आठवण झाली. <clears throat> संत तुकाराम महाराज असं म्हणतात की यारे यारे लहान थोर, याती भलती नारी नार, करावा विचार नलगे चिंता कोणाची. या ठिकाणी कोणी लहान थोर मोठा, गरीब श्रीमंत कोणीही गुरुजींचा वर्ग करू शकतो. आणि गुरुजी नेहमी सांगतात, शास्त्राचा आधार घेऊन सांगतात की हे संपूर्ण शास्त्र लोकानाम हितकाम्ययाः या उद्देशावरती अवलंबून आहे. हा वास्तुवर्ग लोकांच्या कामाचा तर आहेच, परंतु हिताचाही आहे. कारण वर्गात शिक्षण देताना आपल्या वास्तूतील सुधारणा करून आपण सुखी व समाधानी होणारच आहे. परंतु याबरोबर आणि इतरांनाही या वास्तूबद्दल आपल्याला जी माहिती गुरुजी सांगत आहेत ती माहिती सांगून त्यांचा प्रश्न समजावून त्यांना योग्य प्रकारे मार्गदर्शन करू शकतो. हा वर्ग मुळातच मराठी भाषेत आहे, त्यामुळे आपल्याला कोणत्याही प्रकारचं टेन्शन घेण्याची कारण नाही. आणि प्रत्येक गोष्ट ही गुरुजी शास्त्राचा व त्यासंबंधी असलेल्या ग्रंथातील श्लोकाचा अर्थासह मार्गदर्शन आपल्याला करत असतात. शास्त्रीय आणि वैज्ञानिक अशा दोन्ही बाजूंनी गुरुजी आपल्याला वास्तुवर्ग समजावून देतात. मोफत वास्तुवर्ग करताना मला असं जाणवलं की हे गुरुजी सांगत नाहीत, प्रत्यक्ष माझे सद्गुरूच मला काही गोष्टी सांगतायत आणि मी लगेच पेड वर्गालाही ॲडमिशन घेतलं. वर्ग सुरू झाल्यानंतर पूर्वी आपल्याकडे थोडेफार ऐकीव माहिती होती, वास्तूचे ज्ञान आणि गुरुजी जे देतात त्यात जमीन आसमानचा फरक वाटला. कारण वाचनाची थोडीफार आवड असल्यामुळे वाचनात असे काही सखोल माहिती नाही मिळाली, शास्त्रशुद्ध नाही, पण छोटी छोटीशी माहिती मिळाल्यामुळं आपल्याला अति आवड निर्माण झाली. परंतु गुरुजींकडं ॲडमिशन घेतल्यामुळं शास्त्रशुद्ध आणि पुराव्यानिशीही गुरुजी आपल्याला पूर्णतः माहिती देतात. माझ्या मनात नेहमी एक प्रश्न पडायचा की हा वर्ग जमेल का, आपण करू शकेल का, यातलं आपल्याला काही कळेल का?
परंतु संताचे वचन मला कायम आठवण करून द्यायची की एखाद्या गुरुची कृपा झाली की अशक्य असं जगात काहीच नसतं. मंत्रमूलम गुरुर्वाक्य मोक्षमूलम गुरुकृपा. अशा प्रकारे गुरुजी आपल्याकडून हक्काने सर्व गोष्टी प्रत्येकाला पर्सनली विचारून पुढे जातात. या वर्गात प्रामुख्याने मला आध्यात्मिक ज्ञान ओतप्रोत भरलेलं वाटलं, कारण या वर्गात द्वैतापासून अद्वैतापर्यंत सर्व गोष्टी सहजरित्या गुरुजी सरळ आणि मराठी भाषेमध्ये समजून सांगतायत. यामुळे सर्व गोष्टी आत्मसात करण्यासाठी फारसे कष्ट घ्यावे लागले नाही. या शिक्षणाच्या माध्यमातून आपण स्वतःचा खरोखर भाग्योदय करत आहोत आणि करणारे आहे. कारण भाग्याचा उदय हा एखादा साधू गुरु सद्गुरू आपल्या आयुष्यात आला की भाग्याचा भाग्यकल्प व्हायला वेळ लागत नाही. भाग्याचा उदय तेहे जोडी संत पाय जेथोनिया नुठवू माथा. या संतोक्तीप्रमाणे या मिळालेल्या ज्ञानातून माझा सर्वात मोठा प्रश्न सुटणार असा होता की या कोरोनाच्या कालानंतर बऱ्यापैकी बहुतेक कुटुंब ही अस्थिर झाली. कित्येकाचे संसार मोडकळीस आले, कित्येकाचे संसार मोडकळीला आले. नोकरी रोजगाराच्या समस्या प्रत्येकाला अनेक जणांना भेडसावू लागल्या. त्यात मीही एक पडलो शेतकरी. आणि तुम्ही पाहता सध्याच्या परिस्थितीमध्ये शेतकऱ्याच्या मालाची, शेतकऱ्याच्या बाजाराची काय अवस्था आहे. तुम्ही पाहता की शेतीमालाला पूरक असा पैसा मिळत नाही, त्यामुळे त्याचा खर्चही सुटत नाही. मग माझ्या मनात नेहमी प्रश्न यायचा की शेतीबरोबर शेतीपूरक असा एखादा छोटासा व्यवसाय केला तर आपल्याला बऱ्यापैकी होईल. म्हणून या माध्यमातून या व्यवसायाच्या शोधत असताना आणि माझी खरी वेळ आली, कारण घटिका भरता न लगे वेळ या संतोक्तीप्रमाणे फेसबुकला गुरुजींच्या वर्गाची माहिती घेऊन मी गुरुजींच्या वास्तुविशारद वर्ग करत आहे. आणि मला खात्री आहे की हा वर्ग चालू असतानाच गुरुजी आपण यात करिअर कसे करू शकतो याची परिपक्व माहिती देऊन सर्व गोष्टी आपल्याकडून हक्काने एखाद्या वडिलांप्रमाणे करून घेतात. आणि थोडंफार यश मिळत असेल, मिळतंही, आणि ते यश मिळाल्यानंतर आईच्या मायेची उबही देतात. म्हणून माझी सर्वांना विनंती आहे की जगात सर्व गोष्टीचे सोंग करता येतं, परंतु पैशाचे करता येत नाही. म्हणून तुम्ही या, आपण या वर्गाच्या माध्यमातून एका ज्योतीतून अनेक ज्योती प्रज्वलित करून सर्वांच्या आयुष्यातील अंधकार नाहीसा करून सुख आणि समाधानाने आयुष्याची वाटचाल करूया. कारण आपले काहीतरी पूर्वजन्मीचे भाग्य म्हणूनच आपल्याला अशा गुरूंकडून आपल्याला हे सर्व परिपूर्ण शास्त्रीय वास्तुशास्त्राचे ज्ञान प्राप्त करून गुरुजी देत आहेत. आपल्याकडे मराठीत एक म्हण आहे की ही लक्ष्मी टिळा लावायला आली की माणसाने तो टिळा लावून घ्यायचा असतो, नाहीतर नंतर पश्चातापाशिवाय पर्याय नाही. म्हणून तुम्ही या या वास्तुरूपी शास्त्राचं जे ज्ञान आहे ते लक्ष्मी रूपाने टिळा लावून घ्या. या वास्तुवर्गात प्रवेश घ्या. स्वतःची व आपल्याबरोबर इतर लोकांची प्रगती करून घ्या. माझ्या आयुष्यात खरंच असे गुरु लाभले, मी स्वतःला खरंच भाग्यवान समजतो व गुरुजींना साष्टांग दंडवत करतो. श्रीराम समर्थ.